नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ कोणीही स्किप न करता संपूर्ण पहा, कारण आजचा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखादा छोटा लहानसा बिझनेस सुरू करण्याच्या विचारात असाल तर विचार पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम बिझनेसचे कोणते रजिस्ट्रेशन घेतले पाहिजे हे माहीत असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, कोणताही छोटा मोठा व्यवसाय आपण करणार असाल तर शॉप ॲक्ट रजिस्ट्रेशन करून घेणे गरजेचे असते. शॉप ॲक्ट हा व्यवसायाचा पुरावा असतो. त्याचबरोबर तुम्हाला दुसरे रजिस्ट्रेशन महत्त्वाचे असते, ते म्हणजे उद्यम आधार. उद्यम आधार हा व्यवसायाचा कणा आता झालेला आहे, कारण गव्हर्मेंटच्या कोणत्याही स्कीम आपल्याला घेण्यासाठी व घेतलेल्या स्कीमवर सबसिडी मिळण्यासाठी उद्यम आधार खूप महत्त्वाचे मानले जाते. तसेच आपण जो कोणता व्यवसाय करणार आहोत तो व्यवसाय चांगला चालण्यासाठी मदत होते. तर आपण जर खाद्यपदार्थ बिझनेस करणार असाल तर आपल्याला फूड लायसन रजिस्ट्रेशन करून घेणं गरजेचे असते. या फूड लायसनला आपण रजिस्ट्रेशन करून घेतले नाही तर आपल्याला 10,000 रुपये दंड भरावा लागू शकतो. त्याचबरोबर व्यवसायाचे ITR file करणे गरजेचे असते. ITR file केल्याने आपले व्यावसायिक स्थिती लक्षात येते आणि बँक त्यावरून आपल्याला लोन देण्यास तयार होतात. तर हे डॉक्युमेंट्स आपल्याला काढून घेणे अत्यंत आवश्यक असते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुमची एक लाईक आम्हाला खूप महत्त्वाची आहे, तर नक्की लाईक करा.